नमस्कार मी तात्या पानपाटील आपल्या सर्वांना आव्हान करतो आहे की खर्दे येथे अंध कलाकारांचा चेतना मेलडी ऑर्केस्ट्रा चोवीस तारखेला संध्याकाळी होणार आहे या कार्यक्रमासाठी पूर्ण कलाकार हे दोघे डोळ्यांनी अंध असून महाराष्ट्रभरातून पंधरा कलाकार येणार आहेत त्यामध्ये पुणे नागपूर चंद्रपूर अकोला गडचिरोली भंडारा मुंबई नाशिक राज्यभरातून हे कलाकार आपलं मनोरंजन करण्यासाठी चोवीस तारखेला येणार आहे तरी सर्व शिरपूर कलांनी या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी खर्दे येथे लक्ष्मी लॉन्स मध्ये येऊन हा कार्यक्रम बघण्यासाठी मी तात्या पान आपल्याला आव्हान करीत आहे या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमासाठी आपण जास्तीत जास्त बहुसंख्येने येऊन हा कार्यक्रम यशस्वी करावा अशा प्रकारची अपेक्षा मी व्यक्त करतो आणि जास्तीत जास्त लोकसंख्येने या कार्यक्रमाला यावं व या अंध व गुन्हे कलाकारांना प्रोत्साहित करावं अशा प्रकारचं आव्हान मी तात्या पानपाटील सर्व शिरपूर वासियांना करीत आहे आपण सर्वजण याल आणि हा कार्यक्रम यशस्वी होईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद